आज आम्ही दोन मुद्द्यावर वाचकांचे लक्ष केंद्रित करणार आहोत. पहिला मुद्दा आहे, अंबेजोगाईला जाणारा रिंग रोड आहे. त्या रिंग रोडवर प्रचंड मोठ्या भेगा पडल्यात. किमान 4 ते 5 जणांचा या भेगामुळे बळी गेला. आणि दुसरी बाब, अंबेजोगाई शहरातील जे बॅनर आहेत, मुंबईची घटना घडल्यानंतर न्यायालयाने कडक आदेश देऊनसुद्धा आजही अंबेजोगाई शहरात अनेक ठिकाणी लोखंडी स्ट्रक्चर उभे आहेत, बॅनर उभे आहेत. या बॅनरची काय अवस्था आहे, त्या बॅनरचा महसूल कोणाच्या खिशात जातो, या दोन्ही मुद्द्यावर आम्ही आजची बातमी आहे. मांजरसुंबा ते अहमदपूर हा राष्ट्रीय महामार्ग गेली 5 वर्षात पूर्ण झाला नाही. या संदर्भात अनेक वेळा जनतेने आंदोलने केली, रास्ता रोको झाले. दररोज वर्तमानपत्रात रकानेच्या रकाने या रस्त्याच्या दुरावस्थेसंदर्भात मथळे छापून आले. मात्र या राष्ट्रीय महामार्गाचे काम करणारे MSDRC खाते व कंत्राटदार यांना काहीच फरक पडलेला नाही. विशेष म्हणजे जनतेच्या आंदोलनाची या दोघांनी दखल घेतली नाही. तशी लोकप्रतिनिधींनी सुद्धा डोळे झाकून गप्प आहेत. या प्रश्नाकडे त्यांनीही डोळसपणे पाहिले नाही. जनतेने याचा अर्थ काय समजायचा असा प्रश्न पडतो. अंबेजोगाई शहराला वळसा घालून जाणारा रिंग रोडची अवस्था आपण पाहिली तर सर्वात गंभीर बाब म्हणजे गेल्या 2 महिन्यात मानवलोक संस्थेच्या पुढे रस्ता वळण घेतो. त्यापूर्व राष्ट्रीय महामार्ग असणाऱ्या सिमेंट रोडची अवस्था काय झाली ते पहा. एवढ्या प्रचंड प्रमाणात भेगा पडल्यात की दुचाकीचे टायर या भेगेत जाते. त्यामुळे अनेक दुचाकी स्वारांचे या भेगेने बळी घेतलेत. त्यासोबत अनेक चारचाकी, सहा चाकी, आठ चाकी वाहनाचे अपघात होऊन किमान 4 ते 5 जणांचा यात बळी गेला असल्याची माहिती समोर येत आहे. MSDRCचे अधिकारी, कंत्राटदार तसेच लोकप्रतिनिधी आणखीन किती बळी गेल्यानंतर या पडलेल्या भेगांची दखल घेणार आहेत? बळी गेलेले या भागातीलच असावे लागतात की काय? त्याशिवाय कोणीच दखल घेणार नाही का? कोण सत्ताधारी, कोण विरोधी यापेक्षा प्रत्येक माणसाचा जीव महत्त्वाचा नाही का? संवेदना असतील तर कोणी ना कोणी घेईल पुढाकार.
रस्त्याच्या मुद्द्यावर जसे कोणीच भूमिका घ्यायला तयार नाही, तीच अवस्था अंबेजोगाई नगर परिषद प्रशासनाची झाली आहे. मुंबईच्या घटनेनंतर न्यायालयाने राज्यभरातील प्रशासनावर ताशेरे ओढल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी नगर परिषदेना त्यांच्या हद्दीतील बेकायदेशीर बॅनर तसेच लोखंडी स्ट्रक्चर हटवण्याचे आदेश दिले. मात्र अंबेजोगाई नगर परिषदेच्या प्रशासनाला कोणाचेच आदेश मान्य असल्याचे दिसत नाही. लोखंडी स्ट्रक्चर आजही जसेच्या तसे उभे आहेत. ते प्रतिष्ठित धनदांडग्याचे असल्यामुळे त्यांना नगर परिषद प्रशासनाला हात लावण्याची हिंमत होत नाही का? जोपर्यंत मुंबईसारखी घटना अंबेजोगाई शहरात घडणार नाही, तोपर्यंत अंबेजोगाई नगर परिषद प्रशासनाचे डोळे उघडणारच नाहीत का? शहरातील मुख्य रस्त्यावर आजही बॅनर लावले जात आहेत, गेले आहेत. या जाहिरातीचा महसूल कोणाच्या खिशात जातो? बॅनर लावणाऱ्या कंत्राटदाराला विचारणा केली तर समोर येईल, मात्र विचारायचे कोणी? प्रत्येकाच्या खाली अंधार असल्याने अंबेजोगाईकरांचा जीव धोक्यात आला आहे. जिथे झाड मोडून पडले त्याच ठिकाणच्या बॅनरची अवस्था रात्रीच्या वादळी पावसाने, वाऱ्याने काय झाली ते पाहिले तर लक्षात येईल. बघूया नगर परिषद प्रशासन काय भूमिका घेते ते.